दोन हजार आठमध्ये मालेगाव इथं बॉम्बस्फोटाची घटना घडली होती. या प्रकरणी Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Shrikant Purohit, major Ramesh Upadhyay, Sameer Kulkarni यांच्यासह सात जणांवर दहशतवादी कारवायांचा आरोप ठेवला होता. या प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं. दरम्यान या खटल्यात तीनशे तेवीस जणांच्या साक्षी झाल्या. सदतीस साक्षीदारांनी आपले जबाब फिरवले. विशेष सरकारी वकिलांनी या खटल्यातील आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी केली होती, पण सबळ पुराव्याअभावी त्यांची मागणी फेटाळून लावत आज विशेष एन आय ए न्यायालयानं सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. भगवा आतंकवाद असा शब्दप्रयोग झालेल्या या खटल्याच्या निकालानंतर कोल्हापुरातील काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मुंबई बॉम्बस्फोटाचे आरोपी निर्दोष झाले, मालेगाव बॉम्बस्फोटाचे आरोपी निर्दोष झाले, मग हे बॉम्बस्फोट केले कुणी हे तरी आम्हाला एकदा सांगा. का आपोआपच झाले? नैसर्गिक बॉम्बस्फोट झालेले अजून कुठं काय ऐकलं नाही. भूकंपासारखं नैसर्गिक तरी होत नाहीत, कुणीतरी करायला पाहिजे की ते. मला असं वाटत नाही की तपासी अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये काही दोष आहे, परंतु ज्या गांभीर्यानं तपास व्हायला पाहिजे किंवा सरकारनं पाठपुरावा करायला पाहिजे.
बॉम्बस्फोट असेल किंवा मुंबईतला साखळी बॉम्बस्फोट असेल, या दोन्हीही जे ज्यांना आरोपी म्हणून ठरवलं गेलं, मग इतक्या वर्षात तुरुंगात का होतीत याचाही जाब त्या काळातल्या सरकारने आणि आत्ताचंही सरकार असेल या दोघांनाही विचार करायला लागणार आहे. आता त्या पुढचा जर म्हणाय गेलं तर भीमागाव कोरे प्रकरण जर बघायला गेलं तर अजूनही काहींना आरोपी ठरवलं गेलं, जेलमध्ये सडक ठरवलेत, म्हणजे तुमचा निकाल कधी लागणार? म्हणजे त्यांनाही निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांनी सजा त्या जेलमध्ये भोगायची काय? म्हणजे आपलं हे न्यायव्यवस्था असणारी देशातली कोणत्या पद्धतीची आहे याचा विचार हा समाज मनावर, प्रत्येक व्यक्तीवर आणि भारतीयांना विचार करावा लागणार आहे.
सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, या उक्तीप्रमाणे मेहरबान कोर्टानं जो निकाल दिला त्याबद्दल मेहरबान कोर्टाचा आम्ही अ, धन्यवाद मानतो. अ, एखाद्या साध्वी प्रज्ञासिंग सार-, सारखी प्र-, झालंच तर आपल्या, अ, म, क-, कर्नल पुरोहित यांच्यावर ज्या पद्धतीनं गेले सतरा वर्ष न्यायासाठी जी झटत होते, कारण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्थेनं जे निकाल दिला त्याबद्दल आम्ही न्यायव्यवस्थेचं, अ, आभार मानतो. आणि जी लोकं म्हणत होती की भगवा दहशतवाद, दहशतवादाचा रंग भगवा नसतोय मित्रांनो, ब-, दहशतवादाचा रंग कुठला असतो हे सगळ्यांना माहिती आहे. भगवा रंग हा त्यागाचा रंग आहे, भगवा रंग हा संन्यासाचा रंग आहे, भगवा रंग हा उदयाचा रंग आहे. त्यामुळं त्या रंगाला जी दहशतवादाचा रंग म्हणणार होते त्यांना ह्या चांगला चपराक आहे.
मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये हिंदू आतंकवादी हा शब्द वापरण्यात आला. हिंदू हा कधी आतंकवादी नसतो आणि काँग्रेसनं हे षडयंत्र रचून हिंदू समाजाला बदनाम करण्याचं एक पाप केलेलं होतं, हे आज उघड पडलेलं आहे. आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसला देखील सांगू इच्छितो की हिंदू हा बहुसंख्य समाज हा सहिष्णू आहे आणि त्याला कुठेही कटघऱ्यात म्हणजे चुकीच्या पद्धतीनं त्याला दोषी ठरवण्याचा प्रयत्न किंवा षडयंत्र हे काँग्रेसनं भविष्यात देखील केलं तर त्यांना न्यायालय, जनता ही चपराक दिल्याशिवाय राहणार नाही.
सतरा वर्षापूर्वी मालेगाव येथे बॉम्बस्फोट झाला, त्यातील सर्व आरोपींची माननीय न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. त्याचं सर्वप्रथम आम्ही मनापासून स्वागत करतो. खरं तर या काळामध्ये भगवा दहशतवाद म्हणून काँग्रेसनं एक प्रकारे समाजासमाजात, जातीजातीत भांडणं लावण्याचं पाप या ठिकाणी केलं आणि न्यायालयाच्या माननीय न्यायालयाच्या निर्णयानं काँग्रेसच्या या चालीला, समाजात जाती धर्मात भांडणं लावण्याच्या चालीला चपराक बसलेली आहे असं माझं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे.